तुमच्यापर्यंत पोहोचतोय? जी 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 ज्या ज्योती मल्होत्राची कालपासून जास्त चर्चा आहे, तिचे अनेक व्हिडिओ समोर येताना पाहायला मिळत आहेत, अनेक खुलासे होताना पाहायला मिळत आहेत.
पोहोचतोय पोहोचतोय.
आता याच ज्योती मल्होत्रासह सहा जणांना अटक करण्यात आलेली आहे. पाकिस्तानला संवेदनशील माहिती पुरवल्याचा आरोप करण्यात येतोय आणि तिनं चौकशीत कबुली दिल्याचीही माहिती समोर आली आहे. तर या संदर्भातलं आपलं विश्लेषण की भारतातच राहून पाकड्यांना मदत पुरवल्याचा आरोप करण्यात येतो आणि तसे अनेक व्हिडिओ आणि तसे अनेक खुलासे होताना दिसत आहेत, तर या संदर्भातलं आपलं विश्लेषण.
नक्कीच दहशतवादाच्या विरोधात जर आपल्याला लढाई करायची असेल तर जे घरभेदी आहेत I S आयच्या बहकाव्यामध्ये येऊन एक प्रकारे भारत विरोधी जे प्रोपगंडा करतायत त्यांच्यावर सुद्धा जबरदस्त कारवाई करण्याची गरज आहे.
जी
आणि त्याचाच एक टप्पा म्हणजे jyoti malhotra, त्याचबरोबर तिच्यासारख्या सहा youtube इन्फ्लुएन्सरवर जे आहे भारतानं कारवाई केलेली आहे. ऑलरेडी काही दिवसांपूर्वी डिजिटल स्ट्राईकच्या माध्यमातून पाकिस्तानमधल्या काही youtube इन्फ्लुएन्सरवर आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरवर कारवाई केली होती, जे भारत विरोधी अशा प्रकारचा प्रोपगंडा राबवत होते.
जी
आणि आता ज्योती मल्होत्रावर त्या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली. हीच jyoti malhotra आहे जी दोन हजार तेवीस मध्ये पाकिस्तानमध्ये गेली होती. आणि आज तुम्ही जो रेफरन्स दिला की दानिश नावाचा जो एक अधिकारी आहे भारतीय एम्बेसीमध्ये त्या ठिकाणी होता, पाकिस्तानचा हा अधिकारी.
जी जी
आणि तुम्हाला जर आठवत असेल तर तेरा मे दोन हजार पंचवीस ला याच दानिशला जे आहे तडकाफडकी भारत सरकारनं पर्सोना नॉन ग्रेटा म्हणजे एक प्रकारे अनवेलकम अशा प्रकारचा व्यक्ती जो भारत विरोधी कारवाया करत असल्यामुळे चोवीस तासाच्या आत त्याला भारत सोडण्यासाठी निर्देश दिले होते.
जी
आणि याच एहसानचे किंवा या दानिश नावाच्या व्यक्तीचे ज्योती मल्होत्राशी संबंध आहेत. आणि या अनुषंगानं भारत विरोधी कारवाया करण्यामध्ये ही jyoti malhotra, भारत विरोधी प्रोपगंडा राबवण्यामध्ये ही jyoti malhotra अत्यंत आघाडीवर होती.
जी
चायनाला सुद्धा ती गेली होती अशा प्रकारची बातम्या किंवा अशा प्रकारची माहिती आपल्याकडे येते. तर दहशतवादाविरुद्ध लढायचं असेल तर आपल्या सीमेच्या आत असणाऱ्या अशा घरभेदांविरुद्ध सुद्धा कारवाई करणं आवश्यक आहे.
जी जी
आणि त्या अनुषंगाने हा डिजिटल स्ट्राईक माझ्या मते नक्कीच महत्वाचा वाटतो.
जी जी ढगेजी, माझा पुढचा प्रश्न तुम्हाला की आता या jyoti malhotra आणि ज्या सहा जणांना अटक करण्यात आलेली आहे त्यांच्यावर कशा प्रकारे कारवाई होईल?
माझ्या मते इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी ऍक्ट, आपला जो I T act दोन हजार आहे त्याच्या अनुसार तर जे आहे त्याच्या कलमांच्या अनुसार भारत विरोधी कारवाया करण्यामध्ये त्यांच्या विरुद्ध कारवाई होईलच.
जी
पण या इन्व्हेस्टिगेशन मधून जे वेगवेगळे तथ्य येतील तर त्या तथ्याच्या आधारावर आधारावर खरोखर तर राष्ट्रद्रोहाची कारवाई करण्याइतपत सुद्धा जे आहे तिच्या विरुद्ध म्हणजे sedition शी संबंधित चार्जेस सुद्धा जे आहे तिच्यावर लावले जाऊ शकतात. पण मुळात आता चौकशी केल्यानंतर काय काय प्रूफ आणि काय काय गोष्टी आपल्या हातात लागतात त्यावर पुढची प्रक्रिया त्या ठिकाणी अवलंबून असेल. पण आज घडीला मात्र नक्की की I T act जो आहे, इन्फॉर्मेशन अँड टेक्नॉलॉजी ऍक्ट दोन हजार याच्या अनुसार जे आहे तिच्यावर कारवाई करण्याला सुरुवात झालेली आहे.
जी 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 ढगेजी, माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला, एकीकडे ही jyoti malhotra म्हणते की आपण भारताशी एकनिष्ठ राहायला हवं, त्याचबरोबर पाकिस्तान म्हणजे जेव्हा पहलगाम हल्ला झाला तेव्हा पहलगाम हल्ल्यात पर्यटकांची चूक असल्याचं तिने म्हटलं होतं आणि हीच jyoti malhotra आता पाकड्यांना इथली माहिती पुरवत होती, तर या संदर्भातलं आपलं विश्लेषण.
ज्योती मल्होत्रा सारखे जे कॅरेक्टर असतात ते बोलतात एक आणि करतात दुसरं. मागच्या तीन वर्षातच तिचा जर सगळा कार्यकाल आपण पाहिला तर कशा प्रकारे तिने कारवाई केलेली, ते पाकिस्तानला व्हिजिट करते, चायनाला व्हिजिट करते, I S आयच्या अधिकाऱ्यांशी त्या ठिकाणी संधान साधते, भारत विरोधी प्रोपगंडा करते आणि तशा प्रकारचे प्रूफ मिळाले, इंटेलिजन्स इनपुट मिळाले म्हणूनच तिला अटक करण्यात आलेली आहे.
जी
त्याच्या जेव्हा तिच्या बोलण्यावर आपण जाऊ नये, तिची जी कर्तृत्व आहे इव्हन या पहलगाम हल्ल्यानंतर म्हणजे त्या पर्यटकांचा त्या ठिकाणी काय दोष, की त्या ठिकाणी जम्मू काश्मीरमध्ये जाणं हा त्यांचा दोष, अशा प्रकारची जर तिची विधानं असतील आणि तिची जी कर्तृत्व जर आपण पाहिली तर तिच्या विरुद्ध कारवाई व्हायलाच हवी.
जी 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 धन्यवाद ढगेजी, तुम्ही केलेल्या विश्लेषणासंदर्भात आणि प्रतिक्रियेसंदर्भात.